मी विनंती करतो. त्याचबरोबर ज्येष्ठ बौद्ध महासभेचे शिक्षक साना भालेराव सर सुद्धा विनंती करतो, आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं. लगेच आपण या कार्यक्रमाला प्रारंभ करणार. पूजनीय भिक्खू संघ हॅलो भिक्खू संघ सुद्धा या उपस्थित आहे. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत, त्यांना पंचांग प्रणाम करतो. या कार्यक्रमाची सुरुवात आपण मान्यवरांच्या करू करणार आहोत. मी पूजनीय भिक्खू, त्याचबरोबर कार्यक्रमाचे वाटक, स्वागताध्यक्ष माननीय, त्याचबरोबर तेलंगणामधून आले साईवांना सर्वांना विनंती करतो, आपण या कार्यक्रमात दीप प्रज्वलन, महापुरुषांना अभिवादन करावं. त्याचबरोबर आज सातत्याने गेल्या 20 वर्षापासून, जो 20 वर्षापासून 2005 सालापासून आज 20 वर्ष आहेत आपला कार्यक्रम संयोजक संजयजी निवडंगे यांच्या अथक परिश्रमातून आणि त्यांच्या प्रयत्नामधून हा कार्यक्रम आपण असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धांचा सातत्य आणि विशेषतः या कार्यक्रमासाठी की सबंध महाराष्ट्रामध्ये गाजणारे आणि अतिशय उच्च दर्जाचे गायक आपल्याला या ठिकाणी फुले बुद्ध शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पेरणी या ठिकाणी आपल्या कार्यक्रमातून करत असतात. आणि या कार्यक्रमाला आपला नांदेडकरांना आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व उपासकांचा सुद्धा खूप मोठा प्रतिसाद असतो. आपल्याला नेहमी या कार्यक्रमामधून प्रेरणा मिळत असते. या ठिकाणी ज्येष्ठ गायक नागसेन दादा सावदेकर हे सुद्धा उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो, आपण मंचावरती यायचं आहे. वामनदादा कर्डक यांचे
शिष्य स्मृतिचे त्याचबरोबर प्रतापसिंग बोदडे हे आपल्यातून निघून गेल्यामुळे आज हा संयुक्त जयंतीचा सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. कार्यक्रमात आपण जयंतीनिमित्त महाकवी युगकवी वामनदादा कर्डक, त्याचबरोबर त्यांचे पटशिष्य असलेले स्वर्गशेष प्रतापसिंग दादा बोदडे यांच्या सुद्धा प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे. या अभिवादनानंतर आपल्याला भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये सामूहिक त्रिशरण पंचशील भिक्खू संघ या ठिकाणी प्रदान करेल. महाविहार परिवार, नांदेडचा महाविहार परिवार आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने या ठिकाणी हा सामूहिक त्रिशरण पंचशील या ठिकाणी आपल्याला दिली जाईल. कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक आहे माननीय गौतम संभाजी कदम, सामाजिक कार्यकर्ते. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष इंजिनियर प्रशांतजी वगैरे. आणि मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे ज्यांना सर्वात जास्त आणि सर्वाधिक काळ असा महाकवी वामनदादा कर्डक यांचा सहवास लाभला असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी प्राध्यापक रविचंद्र हर्षवर्धन सर हे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन. महाविहार परिवार आणि भारतीय बौद्ध महासभेच्या
अरे
सर्वांना विनंती करतो.
अरे बघलं बघलं
यशवंत गच्चे सर, आनंद सर यांना विनंती आपण मंचावरती यावं. या ठिकाणी
लक्ष ठेव म्हणलं होतं तुला. तिकडे लावून दिला होता. अरे तू थांब म्हणलं होतं तुला, जाऊ द्या.
मी पूज्य भदंत श्रीमंत यांना विनंती करतो, आपण आम्हाला त्रिसरण पंचशील या ठिकाणी प्रदान करा.
सोनं बस इथं मारतोस, फोटो मारतोस स्वतः. हा
हो.
आलो.
सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना मी विनंती करतो आहे की आपण हात जोडून बसायचे.
थांब.
या ठिकाणी आम्ही पूज्य भदंत शीलरत्न थेरो आणि आनंदशील यांना याचना करणार आहोत. बसत आहे. आपण सर्वांनी हात जोडायचे आणि नंतर आपल्याला पूज्य भदंत त्रिशरण पंचशील देतील. ओम बुद्धं नमामि, धम्मं संघं नमामि. ओकास वन्दामि भन्ते. द्वारत्रयेण कत्तं सर्व अपराधं खमतु मे भन्ते. दुतियम्पि ओकास वन्दामि भन्ते. द्वारत्रयेण कत्तं सर्व अपराधं खमतु मे भन्ते. तृतीयम्पि ओकास वन्दामि भन्ते. द्वारत्रयेण कत्तं सर्व अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते तिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते. तृतीयम्पि ओकास अहं भन्ते तिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते. तृतीयम्पि ओकास अहं भन्ते तिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetabbā. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sādhu, sādhu, sādhu. सुखी हो, मंगल हो, दीर्घ आयुष्य लाभो, हिताचा मार्ग सापडो, दुःखातून मुक्त हो, सर्वांचं मंगल हो, कल्याण.
आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष इंजिनियर प्रशांत इंगोले यांना विनंती करतो, आपण कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक रविचंद्र हडसणकर सर यांचा सत्कार करावा. प्राध्यापक हडसणकर सरांचा सत्कार स्वागताध्यक्ष प्रशांत इंगोले करतील. त्यानंतर आपण जोरदार टाळ्या वाजवण्याचं काम करूया, म्हणजे कार्यक्रमात रंगत वाढत राहील. मी स्वागत अध्यक्षांना पुन्हा विनंती करतो, आपण कार्यक्रमाचे उद्घाटक गौतम जळबाजी कदम सामाजिक कार्यकर्ते यांचा सुद्धा सत्कार करावा. कार्यक्रमाचे संयोजक संजय निवडुंगे यांना विनंती आहे, आपण स्वागताध्यक्ष प्रशांतजी इंगोले यांचा सत्कार करावा. आपल्या या जयंती सोहळ्याला, महाकवी वामनदादा कर्डक जयंती उत्सवाला गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहता या मंचावरती सातत्यानं जे उपस्थित असतात आपल्या शेजारच्या प्रदेशातून एम सायलू दादा म्हैसेकर यांचा सत्कार करण्याची मी विनंती संयोजकांना करतो. संजयजी निवडंगे, एम सायलू दादा म्हैसेकर सातत्याने या कार्यक्रमाला असतात, त्यांचं सर्वतोपरी योगदान असतं. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. महाकवी दादा आणि प्रतापसिंग दादा या दोघांचेही पटशिष्य राहिलेले आपल्या सर्वांचे लाडके गायक जे आवर्जून आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहून चार चांद लावत असतात, आपल्या गायकीने आपल्याला भारावून आणि प्रभावित करत असतात, माननीय नागसेन दादा सावदेकर, ज्येष्ठ गायक सावदेकर दादा यांचा सुद्धा संयोजकांना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्वागत सत्कार करावा. हा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार प्राप्त या मंचावरती दोन व्यक्ती आहेत, ज्यामध्ये प्राध्यापक रविचंद्र हडसनकर सर आणि त्याचबरोबर नागसेन दादा सावदेकर या दोघांनाही सामाजिकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिकता पुरस्कार शासनाचा मिळालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्यानंतर आपल्या कार्यक्रमात सातत्याने योगदान देणारे मुख्याध्यापक बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक साधा भालेराव सर यांचा सुद्धा सत्कार संयोजक करतील. रवींद्र सोनकांबळे, संयोजन समितीचे रवींद्र सोनकांबळे कल्हाळीकर यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी साना भालेराव सर यांचा या ठिकाणी सत्कार करावा. मित्रांनो, या कार्यक्रमाचे निमंत्रक त्यांना सुद्धा विनंती आहे मंचावरती आपण उपस्थित व्हावं. डॉक्टर विजयदादा कांबळे ज्यांचं सामाजिक कार्यात खूप योगदान राहिलेलं आहे, विजयदादा कांबळे निमंत्रक यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो संयोजन समितीचे महेंद्र भगत यांना.
प्राध्यापक डॉक्टर राजपाल सिंह चिखलीकर यांना विनंती करतो, आपण आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक डॉक्टर विजयदादा कांबळे यांचा सत्कार करण्याची विनंती करतो. शिवाजी सोनकांबळे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी लोकडे सरांचा सत्कार करावा. नांदेड जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या नांदेड दक्षिणच्या जिल्हाध्यक्षा रेखाताई पंडित यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी आयुष्मती निवडंगीताईंना विनंती करतो, त्या समोर असतीलच, त्यांना विनंती करतो आपण येऊन रेखाताई पंडित यांचा सत्कार करायचा आहे. चित्रलेखा कांबळेताई यांना विनंती आहे, आपण येऊन रेखाताई पंडित यांचा सत्कार करावा. या दोघी सत्कार करतील. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप थोडक्यामध्ये आपल्यासमोर ठेवणार आहे. महाकवी वामनदादा कर्डक जयंती उत्सवाच्या निमित्ताने ही संयोजन समिती दरवर्षी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, उद्योजक अशा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या, उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा तुफानातील दिवे हा पुरस्कार देऊन सत्कार करीत असते. त्याचबरोबर पत्रकारिता क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या आणि उल्लेखनीय योगदान देणाऱ्या सर्व काही लोकांची या ठिकाणी तुफानातील दिवे पत्रकारिता पुरस्कारासाठी निवड केली जाते. त्यांचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सत्कार वितरण करायचं आहे. मी
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले.